एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. पार्थ पवार दोषीच, अजित पवार संत नाहीत. दमानिया कुंभार आक्रमक पुरावे दाखवत मुख्यमंत्र्यांना खडे सवाल. यापूर्वी पार्थ पवारांच्या सहीचं पत्र दिलं गेलं. पार्थ पवारांनी तेव्हा सांगितले की ते माझ्या सहीचे पत्र नाही. पंचवीस मे दोन हजार एकवीस रोजी हा व्यवहार करून दिला आहे. हे सर्व कागदपत्र सरकार दरबारी पडलेले आहेत. गेल्या पाच ते सहा वर्षापासून हा घोटाळा सुरू आहे. एकाच नोटरी वकिलाकडून हे बनवून घेतलेलं आहे. अजित पवारांना हे सर्व माहीत होतं आणि राज्यातले मुख्यमंत्री आणि महसूल मंत्री या प्रकरणात प्रोटेक्ट करत असल्याचा खळबळजनक दावा माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केला आहे. पुण्यातील जमीन घोटाळा प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल झालेला व्हायला पाहिजे होता, पण राजकीय दबावामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला केला जात नाही असा आरोप त्यांनी केला आहे. पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीच्या कोरेगाव पार्क मुंढवा येथील चाळीस एकर जमीन विक्री प्रकरणात विजय कुंभार आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एकत्र पत्रकार परिषद घेत हा दावा केला आहे. ही पॉवर ऑफ अटर्नी आहे. यात मुंढव्याची जागा नसून यात अनेक प्रत्येक पेजवर पार्थ पवारांची सही आणि त्यांचा फोटो देखील आहे. दोन हजार एकवीसमध्ये याच जमिनींची पॉवर ऑफ अटर्नी आहे. ॲडव्होकेट तृप्ता ठाकूर यांनी हे पाठवलं आहे. तसेच दिग्विजय सिंह आणि शीतल तेजवानी यांच्या वकिलांनी हे पाठवलं आहे. तिने या सर्व पाठवलेलं आहे. या चार्ट देखील आहे. संतोष हिंगणे आणि तृप्ता ठाकूर यांचेही चार्ट आहेत. अजित पवारांचे पी ए आणि तृप्ता ठाकूर यांचे चॅटिंग यात आहे. ई ओ डब्ल्यूचे अधिकारी आहेत वाघमारे, त्यांचा देखील नंबर यात पाठवलेला आहे आणि हे सर्व पोलिसांसमोर देखील गेलेलं आहे. तरी पार्थ पवारांवर गुन्हा दाखल झालेला नाही. जर आज अजित पवार यांचा राजीनामा घेतला नाही तर आम्ही उद्या पुण्याला जाऊन त्यांचे नाव घाला असा इशारा देणार आहोत, असा आक्रमक पवित्रा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी यावेळेस घेतला आहे. शीतल तेजवानी आणि पार्थ पवार यांच्यात झालेला हा व्यवहार आहे. यात तीन तीन ओ एस डी सहभागी आहेत असंही त्या म्हणाल्या आहेत.
आत्तापर्यंत जे मुंढवा लँड स्कॅममध्ये आपण बऱ्याच गोष्टी बघितल्या, त्याच्यावर कुणाचं खरं कुणाचं खोटं याच्यावरही आरोप प्रत्यारोप झाले. परंतु याच्यातल्या मूळ आरोपींना, म्हणजे जे याच्यातले मूळ संदिग्ध आहेत पार्थ पवार, त्यांच्यावर काही अजूनही धाड पडलेली नाही आहे. याचं कारण असं आहे की हे सगळे यंत्रणा मिळून पार्थ पवार असेल, अजित पवार असतील किंवा हे जे सगळे स्कॅम आहे याला प्रोटेक्ट करतायत. चार पाच दिवसापूर्वी मी एक माहिती दिली होती की जे एक जून दोन हजार एकवीसला पत्र लिहिलं होतं ते पार्थ पवार यांनीच लिहिलं होतं. त्यानंतर दोन जूनला शीतल तेजवानी यांनी तसं पत्र लिहिलेलं आहे. त्यानंतर त्यांनी थोडा गदारोळ केला की याच्यावरची सही माझी नाही, माझी नाही वगैरे वगैरे. परंतु आता त्याच्यातला सगळ्यात मोठा पुरावा असा झालेला आहे की एक जून दोन हजार एकवीसला जे पत्र लिहिलं त्याच्या आधी पार्थ पवार आणि शीतल तेजवानी, शीतल तेजवानीने दोन हजार पाच सहा मध्ये जे सगळे मूळ वतनदार आहेत त्यांच्याकडून पॉवर ऑफ अटर्नी करून घेतली होती.
पार्थ पवार आणि शीतल तेजवानी, शीतल तेजवानीला सगळी ऑप पॉवर ऑफ अटर्नी पंचवीस मे दोन हजार एकवीस रोजी शीतल तेजवानीने करून दिलेली आहे. मग एकवीस म्हणजे तेव्हापासून पार्थ पवार, शीतल तेजवानी हे कधीही वेगळे नव्हते. ते दोघं आणि तो अमेडियाचा दिग्विजय पाटील म्हणून हे सगळे मिळून या सगळ्या जमिनी संदर्भात मध्ये व्यवहार करतायत. आणि ही कागदपत्र, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे, ही कागदपत्र आमच्याकडे नाही तर ती शासनाच्या दरबारामध्ये ऑलरेडी आहेत. असं असतानाही राज्याचे महसूल मंत्री असतील, गृहमंत्री असतील, जी काही समिती नेमली ती समिती असेल, त्यांना मात्र याच्यातला पार्थ पवारचा डायरेक्ट कसा संबंध आहे हे सापडलेलं नाही. सापडलेलं नाही कसं, याचं कारण आहे की त्यांना ते शोधायचं नाही म्हणून सापडलेलं नाही, नाहीतर याचे पुरावे काही वेगळे कुठे आहेत अशातलाही भाग नाहीये आहे.
मी याच्यावरनच पुन्हा सुरुवात करते. हे एक
सप्लिमेंटरी
पॉवर ऑफ अटॉर्नी आहे जी शीतल तेजवानी आणि पार्थ अजित पवार यांच्यामध्ये झालेली ही पॉवर ऑफ अटॉर्नीची कॉपी आहे. या पॉवर ऑफ अटॉर्नीमध्ये हीच जागा, हीच जमीन, तोच सर्वे नंबर शीतल तेजवानीनी पार्थ पवारला आणि इथे प्रत्येक पेजवर सही आहे. तुम्ही म्हणालात ना मगाशी की सही नाही आहे, या प्रत्येक पेजवर पार्थ पवारची सही आहे, प्रत्येक पेजवर. एवढंच नाही तर त्याचा फोटो देखील लावलेला आहे. हा बघा, हा पार्थ पवारचा फोटो देखील आहे, सही देखील आहे, स्टॅम्प देखील आहे आणि हे नोटराइज्ड कॉपी आहे. हा दोन हजार एकवीस मध्ये याच जमिनीचा पार्थ पवार आणि शीतल तेजवानी मध्ये झालेली पॉवर ऑफ अटॉर्नीची कॉपी आहे, ज्याच्यानंतर ते पत्र लिहिलं गेलं आणि ज्याच्यानंतर हा सगळा व्यवहार झाला. आता मी सगळे धक्कादायक खुलासे करते. धक्कादायक खुलासे असे, आणि हे कोणी आम्हाला पाठवले ते पण आम्ही सांगतो की आम्हाला ऍडव्होकेट तृप्ता ठाकूर, ज्या दिग्विजय पाटलांच्या आणि शीतल तेजवानींच्या दोघींच्या दोघांचीही ऍडव्होकेट, ज्या ऍडव्होकेट तृप्ता ठाकूर आहेत, त्यांनी मला व्हॉट्सअपवर आणि मी यांना ताबडतोब ते फॉरवर्ड केलं, ही त्यांनाही आली आहे.
मलाही आहे.
तर ही फॅक्ट आहे की त्या बाईंना बहुतेक राग येत असावा की मला आणि शीतल तेजवानीला त्रास दिला जातोय, पण बहुधा पार्थ पवारला कुठेही कोणी देत नाहीये, म्हणून तिने सगळेच्या सगळे एकाहत्तर पानाचे डिटेल्स आम्हाला पाठवलेत आणि त्याच्यापैकी हॉरेबल धक्कादायक असे खुलासे आहेत. एक म्हणजे पहिला नाव आहे Shri Santosh Hingne, Collector of Stamp, Department of Registration and Stamps, यांच्यातलं आणि तृप्ता ठाकूरमध्ये झालेलं सगळंच्या सगळं कॉन्व्हर्सेशन.
सुरुवातीपासनं म्हणजे त्यांना जे ऍडज्युडिकेशन करून देण्याच्या आधीपासून हे हिंगणे आणि शीतल तेज तृप्ता ठाकूरमध्ये सगळं कॉन्व्हर्सेशन आहे आणि त्याच्यात ते म्हणतात डॉक्युमेंट्सला जे लावणार आहात ते सर्व जोडा, बाकीचा फाईल सोबत द्या. म्हणजे त्यांनी ते सांगितल्याबरोबर ती ताबडतोब त्यांना पूर्ण ज्या ऍडज्युडिकेशनचे पेपर्स ही पीडीएफ कॉपी त्यांना पाठवते.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.